मच्छिंद्रनाथाचा जन्म मच्छीच्या उदरामधून झाला. जाताना माझा सवाल होता गुंड शाहिरांना, नेमकं त्या मच्छीचं काय नाव, ती मच्छी पूर्वीची कोण? एवढा महापुण्यवान सुपुत्र आपल्या पोटी अवतार करायला येतोय. मच्छिंद्रनाथ म्हणजे सामान्य नाही, परंतु गुंडशाहीर तुम्ही थोडंसं या ठिकाणी कोलांट उडी घेतलेली आहे. दुनिया झुकती है लेकिन झुकाने वाले चाहिए, असं करू नका. आडनावाप्रमाणे गुंडगिरी करू नका. म्हणून अरे एका घरामध्ये राहून कशाला, एका घरामध्ये राहून कशाला भांडण वाढवलं, रामदास भांडण माजवलं.
अरे वा,
आणि काय जगाला माहिती तुझं तू नाव घालवलं.
राया दाजी जी जी ग जी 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 आहे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चले री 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 आए
ए काय जगाला माहिती तुझं तू नाव घालवलं.
राया दाजी जी जी ग जी रे जी आहे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे जी रे जी रे जी रे दाजी चल री गरी री री
अरे अर्थ राहिला बाजूला शाहिरा,
ये
अर्थ राहिला शाहिरा बाजूला, तू भलतच पटवलं, शाहिरानं भलतच पटवलं. आणि शास्त्र अर्थानं उत्तर येईना भलतच पटवलं.
राया री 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 ग री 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 आहे हा चल री रे रे हा चले री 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 आहे
अर्थ राहिला बाजूला शाहिरानं भलतच
कमवले राया दाजी गजी जी ग दाजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चल री गरी री री.
म्हणून जे खरं वर्म होतं ते बाजूला राहिलं आणि टॅक दाजी ट्रॅक्टरवर. आता सगळेच दाजी ट्रॅक्टरवर आहेत. पण शास्त्राचा जो मूळ गाभा होता, ज्या मच्छीच्या पोटी मच्छिंद्रनाथांचा जन्म झाला ती मच्छी पूर्वीची कोण, नाव काय? गुंड शाहिराने सांगितलं तिमिंगला मासा, नाही का? ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये नवनाथ असेल ग्रंथ त्यांनी त्यांनी कदाचित संध्याकाळी घरी जाऊन वाचन करून पहा, कारण काही गोष्टी जास्त बोलणं सुद्धा सोपान शेठ योग्य ठरत नाही, नाही का? गुंड शाहीर पाहुणे आहेत आपल्याला, असं मोठ्या माणसाकडून सुद्धा चूक होत असते. म्हणून रोज याच्यावर नित्य गाण्याने, रोज ह्याच्यावर रड गाण्यानं डोकं उठवलं, माझं डोकं उठवलं. रोज याच्यावर रड गाण्यानं डोकं उठवलं, माझं डोकं उठवलं. आणि प्रश्न राहिला बाजूला शाहिरानं भलतच पटवलं.
तुले राया री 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 ग री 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 आहे हा चले गिरे रे आहा चले री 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 आय
प्रश्न राहिला बाजूला रामदासनं भलतच पटवलं.
उठवले राया दाजी गदी दी गदाजी ढोल्या खन दाजी चले री गरी री री
कवी पंढरीनाथ भगे,
ये
कवी पंढरीनाथ भगे, अर्थ गाण्यात पटवलं, अर्थ गाण्यात पटवलं. तुरेवाल्याची गाठ पडली, त्याला सभेत उठवलं.
तुले राया री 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 ग री री आहे हा चले गिरे रे आहा चले री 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 आय
आणि गुंड शाहिराची गाठ पडली, त्याला सभेत उठवलं.
उठवले राया दाजी दिदी ग दिरजी आहे हा शाहिरा रे जीजी गाणारा रे जीजी अरे दिरे रे दाजी रे री री री.
असो.
फार गरजेचं आहे. उचलायची जीभ लावायची टाळूला कलगीवाल्यांनी, असं चालत नाही. ज्या वेळेला आपण एखादा प्रश्न विचारतो तो विचारणारा प्रश्न सुद्धा खरा पाहिजे. जर खोटं विचारायला लागले तर त्याचं उत्तर खोटंच मिळणार. मग विचारणारापेक्षा सांगणारापेक्षा विचारणाराला अक्कल महत्वाची आहे. आणि म्हणून ज्या ग्रंथामध्ये हनुमंताचं तुम्हाला मी उदाहरण दिलं, त्या हनुमंताला त्रेतायुगात ज्यांनी सहाय्य केलं त्याच मच्छीच्या कलियुगाच्या अवतारामध्ये मच्छिंद्रनाथ पोटी जन्माला आले. पण एक ब्रह्मचारी असणारा हनुमान एका श्रीराज्यामध्ये जाऊन एका राणीला वचन देतो, तुझे मनोरथ मी पूर्ण करीन पण मी ब्रह्मचारी आहे. आणि म्हणून मच्छिंद्रनाथाशी लढाई करतो. मच्छिंद्रनाथाला मच्छिंद्रनाथाचे त्यांचं युद्ध होतं आणि त्या युद्धामध्ये वासनामध्ये घेतो की नाथ तुम्ही माझ्या जागेवर श्रीराज्यामध्ये जा. मच्छिंद्रनाथ ब्रह्मचारी नव्हते का?
हॅलो हॅलो.
<laughs> हे कलगीवाल्यांना कळायला लय दिवस लागल, थोडे दिवस नाही लागायचे. या चाललेल्या कार्यक्रमासाठी आपले रोहिदास पिंगट दोनशे रुपये देणगी दिली. मागाच्या बारीमध्ये आपलं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. पण सांगायचा मतीत अर्थ असा आहे, त्यांनी सांगितलं मैनावती, आणि मैनावतीनं गोपीचंद राजाला उपदेश केला, म्हणजे यांच्या कलगीनं आमच्या तुऱ्याला उपदेश केला. पण एवढं नाही तुम्हाला कळलं, सहा महिने मैनावती गल्ली कुचीमध्ये जाऊन बसत होती त्या जालिंदरनाथाच्या पायथ्याला, आणि त्या जालिंदरनाथाकडून शिकली आणि मग मुलाला सांगायला लागली. म्हणजे शिकली कोणच्याकडून हे नाही सांगितलं तुम्ही. हरिभक्त परायण सुभाष शेठ आवटी आळकुटी यांच्याकडून पार्टीला एकावन्न रुपये, एकशे एक रुपया आपलं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. काही जरी झालं तरी पण शिकवणारा बोलविता धनिक माळवदकर वेगळाच आहे. हे भांडण फक्त तुमचं आमचं या समाजाचं नाही, पण हे शास्त्राचं भांडण आहे. आणि म्हणून सवय लागली गाढीला गाढवाई उकुड्यावर चरती. किती सांगा पण आमच्या कलगीला जी खोड आहे ना ती खोड बाकी जात नाही. सवय लागली गाढीला गाढवाई उकुड्यावर चरती, तिला येईना उसाची चव हारळी मध्ये फुरफुर करती.
आहा रामदाजी गजी हे रामदाजी गजी रे री हरी हरी हरिया.
अरे घरी येईना कुतरी गावामध्ये पाटील की करती, गावामध्ये पाटील की करती, तिला पडली पोटाची चिंता दारोदारी भीक मागत फिरती.
ए आहा रामदाजी गजी हे रामदाजी गजी रे री हरी हरी हरिया.
माळोदकर हा कलगीतुऱ्याचा वाद आहे. तुम्ही गडी आहे पण तुमचा बाण शक्तीचा आहे. आणि म्हणून सवय लागली गाडीला गाढवई उकुड्यावरी चरती, तिला येईना ऊसाची चव हरळीमध्ये फुरफुर करती. गाढवीला जरी गाढवीला ऊसामध्ये जरी नेऊन खुटी ठोकली तिला ऊस कळत नाही, तिला फक्त त्याच्यातली हरळ कळती, माती तोंड घालू घालू उपशी ती. तशी तुमची कलगी. आणि म्हणून दिली राख भारून मच्छिंद्राने सरस्वती प्रती, या सरस्वती प्रती नाही लागला अंत नारीची काय चालेल मती.
ए आहा रामदाजी गजी हे रामदाजी गजी रे री हरी हरी हरिया.
शास्त्र सिद्धांती बोला असावे ना अर्थ सिद्धांती, शास्त्र सिद्धांती व बोला असावे अर्थ सिद्धांती. आणि म्हणे शाहीर रामदास गाणाराच्या काय येईल हाती.
ए आहा रामदाजी गजी हे रामदाजी गजी रे री हरी हरी हरिया.
अरे म्हणे शाहीर रामदास मूर्खाच्या काय येईल हाती.
ए आहा रामदाजी गजी हे रामदाजी गजी रे री हरी हरी हरिया.